नमस्कार मैत्रिणींनो, आमच्याकडे याला म्हणतात इरबळ घरी आणि दिव्यानी दळण खरी. खरं तर मी आज काहीच केलेलं नाही आहे इळात, कारण का आजचा दिवस खूप खराब गेला आणि बोरसुद्धा. तर घरातलं कामच उरकलं नाही आणि बरंच 2-3 दिवस झालं साफसफाई पण केली नव्हती, तर ती पण करायची होती, तर मग लक्षच नाही दिलं मशांकडे. तर कालच शिवलेले हुकं वगैरे लावून घेतले आणि तेच देऊन टाकले त्यांना. नंतर घरातली साफसफाई केली थोडीशी आणि संध्याकाळी जेवण वगैरे झाल्यानंतर आता कमी जास्त 10-10:30 वाजले तर मग म्हणलं उद्याची कटिंग करून घ्यावी. जर कटिंग केली तर तेवढं शिवायला सोपं जाईल, कारण का कटिंगला खूप जास्त वेळ लागत नाही, पण तीच तयारी करायची कटिंगची, नंतर माप वगैरे बघायचं, नंतर कट करायचं, त्याच्यामुळे खूप जास्त वेळ जातो. तर आज एकाच कस्टमरचे 2-3 ब्लाऊज आहेत, तर म्हणलं तेवढे कट करून घ्यावे म्हणून कट करत आहे. आणि बाहेरला डिझाईन आहे त्याच्यामुळे स्लीव्ज जास्त कट नाही केल्या, कारण का एकाची गोपी स्लीव्ज आहे, एकाची रिफिल स्लीव्ज आणि एकाची ठरवली नाही. तर आज तर तसंच कटिंग केलं. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा.